जशी जशी निवडणुकांची तारीख जवळ येते तसे तसे अनेक ट्विस्ट आणि टर्न प्रत्येक पक्षात पाहायला मिळतात. आता मी असं म्हणण्याचं कारण काय, तर राज्यसभेच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून भाजपकडून नेत्यांना देण्यात आलेली उमेदवारी यावेळी देखील पुन्हा एकदा भाजपनं त्यांच्या राजकीय धक्कातंत्राचा वापर केला आणि नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. यामध्ये मात्र शिवसेना ते भाजप व्हाया काँग्रेस असा प्रवास केलेल्या नारायण राणे यांचं मात्र नाव नाहीये. यामुळे नारायण राणे यांचं राजकारण आता संपलं का, की भाजपच्या डोक्यात राणेंविषयी काही वेगळ्याच प्लॅन्स आहेत? राणेंना लोकसभेसाठी राखून ठेवलं असल्याची देखील चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता कोकणात राणे विरुद्ध ठाकरे गट हा संघर्ष पाहायला मिळणार आहे का? पक्ष राणेंना शेवटची संधी देईल का आणि राणेंचा पराभव ठाकरे करतील का, असे सगळे प्रश्न विचारले जात आहेत आणि याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नारायण राणे यांची राज्यसभेची टर्म यंदा संपली, मात्र पक्षाने त्यांना पुन्हा उमेदवारी दिली नाहीये. यावरच बोलताना ठाकरे गटाचे नेते खासदार विनायक राऊत म्हणाले की भाजपच्याच नीतीचा प्रत्यय नारायण राणे यांना आलाय. जोपर्यंत वापर आहे तोपर्यंत वापर करायचा, नंतर कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायचं. भाजपने नारायण राणेंना त्यांची जागा दाखवून दिली आहे असा टोला त्यांनी लगावलाय. यामुळे नारायण राणे यांचं राजकारण आता संपलं अशी चर्चा होतीये, पण तसं होणार नसल्याचं काही विश्लेषकांचं मत आहे. राणेंना आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी देत त्यांना पक्ष शेवटची संधी देईल अशी अटकळ बांधली जाते. याच्या शक्यता काय आहेत ते देखील आपण पाहूयात. नारायण राणे यांचं राजकारण. कधी काळी रत्नागिरी सिंधुदुर्ग हा राणेंचा बालेकिल्ला मानला जायचा, पण सध्या त्यांची त्या मतदारसंघावरील पकड सैल होताना दिसतेय. 2014ला जेव्हा वैभव नाईक यांनी नारायण राणेंचा पराभव केला त्यानंतर राणेंनी एक देखील निवडणूक लढवली नाहीये. केवळ 9 महिने मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या राणेंनी शिवसेना सोडली, नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करून मंत्रीपद देखील मिळवलं, नंतर काँग्रेस सोडली आणि 2018ला त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष काढला आणि नंतर भाजपच्या तिकिटावर नारायण राणे 2019ला राज्यसभेवर गेले. नारायण राणे यांचा स्वाभिमानी पक्ष सुद्धा भाजपमध्ये विलीन झाला, तेव्हापासून ते भाजपसोबत आहेत. मात्र त्यांना सध्या पक्षाकडून कोणतीही जबाबदारी देण्यात आली नाहीये. लोकसभा निवडणूक. बरं, आता आत्ताच्या मुद्द्यावर बोलायला गेल्यास नारायण राणे यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. अर्थात त्यावेळी निलेश राणे की नारायण राणे कोणाला लोकसभेसाठी उमेदवारी दिली जाईल हे पाहावं लागणार आहे. सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघात ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत हे खासदार आहेत. गेले 2 टर्म ते तेथील खासदार आहेत आणि यावेळी देखील त्यांना तेथून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे.
अशावेळी महायुतीतील शिंदे गटातून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे देखील लोकसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र विनायक राऊत यांच्यासमोर जर तगडं आव्हान ठेवायचं असेल तर उदय सामंत यांच्यापेक्षा नारायण राणे हे चांगला दावेदार ठरू शकतात. शिवाय ठाकरे विरुद्ध राणे हा वाद सर्वश्रुत आहे, त्यामुळे राणे विरुद्ध ठाकरे किंवा ठाकरे गट अशीच ही निवडणूक होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. वैभव नाईक यांच्या विरोधात निलेश राणे हे विधानसभेसाठी मैदानात उतरण्याचे मनसुबे बांधत असल्याचं देखील सांगितलं जात आहे आणि लोकसभेसाठी विनायक राऊत यांच्या विरोधात नारायण राणे असतील अशी प्लॅनिंग भाजपची असण्याची शक्यता असं विश्लेषक सांगतात. राणेंची कोकणात ताकद. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे विनायक राऊत यांना राणे चांगली टक्कर देऊ शकतात असं म्हणण्याचं कारण म्हणजे शिवसेनेत असताना राणेंनी कोकणात शिवसेनेचा चांगला प्रचार केला, शिवसेना कोकणात वाढवली, त्यामुळे असा एक गट आहे जो राणेंना मानतो. कधी काळी नारायण राणे हे कोकणाचे नेते होते. 8 पैकी 4 तालुक्यात त्यांचं वर्चस्व होतं. आता देखील थोडंफार आहे असं म्हणता येईल. त्यामुळे विनायक राऊत यांच्यासमोर नारायण राणे यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. ठाकरे राणेंचा पराभव करतील? ठाकरे राणेंचा पराभव करतील असं म्हणण्याचं कारण म्हणजे जेव्हा जेव्हा राणे विरुद्ध ठाकरे गटातील उमेदवार उभा राहिलाय तेव्हा तेव्हा राणे कुटुंबातील सदस्यांचा पराभव झाला. 2014ला नारायण राणे यांचा ठाकरे गटातील कट्टर शिवसैनिक समजल्या जाणाऱ्या वैभव नाईक यांनी पराभव केला होता. 2014ला निलेश राणे हे खासदारकीसाठी उभे होते तेव्हा ठाकरे गटातील विनायक राऊत यांनी त्यांचा पराभव केला. 2019ला देखील निलेश राणेंसोबत असंच काहीसं झालं होतं. नितेश राणे 2019च्या विधानसभेत कमी फरकाने विजयी झाले आणि कणकवलीचे आमदार बनले. पण सध्या त्यांना पुढल्या निवडणुकीसाठी उमेदवारी तरी मिळेल का असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे या सगळ्या आधीच्या घटनामुळे या लोकसभा निवडणुकीत नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत उभे राहिल्यास हा संघर्ष थेट ठाकरे विरुद्ध राणे अशी होण्याची शक्यता आहे. यासाठी सध्या ठाकरे देखील तयारीला लागलेत. नुकताच त्यांचा कोकण दौरा देखील पार पडलाय आणि असं झाल्यास उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना खासदारकीपासून वंचित राहावं लागेल. याशिवाय नारायण राणे लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभे राहिल्यास हे फॅक्टर देखील महत्त्वाचे ठरू शकतात. दीपक केसरकर सध्या महायुतीत आहेत, ते कोणाला साथ देतील? कुडाळ मालवण मतदारसंघात निलेश राणे राजकीय ताकद पणाला लावतायत. कणकवली देवगडमधून नितेश राणे आमदार आहेत. रत्नागिरी, चिपळूण, संगमेश्वरमध्ये उदय सामंत, शेखर निकम यांच्यासह तेथील कार्यकर्त्यांची साथ राणेंना लाभणं गरजेचं आहे. त्यामुळे लोकसभेसाठी राणेंचा पराभव होईल की विजय? ठाकरेच राणेंचा पराभव करतील का?
शिवाय भाजप त्यांना लोकसभेसाठी उमेदवारी देईल का? त्यामुळे येत्या काळात कोकणात पुन्हा राणे पर्वाची सुरुवात होणार का हे देखील पाहावं लागणार आहे. की आता राणेंचं राजकारण संपलंच जमाय हे देखील बोललं जातंय. आता पुढे काय होतंय हे पाहणं या सगळ्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.